नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. आज आपण टीप बघणार आहोत. पालक पालक आपल्याला कसा ठेवायचा, जास्त दिवस टिकवायचा, त्यासाठी आपण ही टीप बनवतो आहोत. तर पालक निवडला की तो पेपरमध्ये गुंडळून स्टीलच्या डब्यामध्ये ठेवायचा. स्टीलच्या डब्यामध्ये ठेवलं की आठ दहा दिवस चांगला राहतो, त्याला पाणी सुटत नाही, काही नाही. पेपरमध्ये छान गुंडळून ठेवायचा. तुम्ही पाहू शकता ह्याला आठ दिवस झालेले आहेत, छान राहिलेली आहेत पानं एकदम ते आहेत. ह्याला आहे तसाच पालक आहे, काही झालेलं नाही आहे. थोडंफार खराब असं ते आपण काढून टाकायचं. आणि इथे तुम्हाला अजून एक टिप सांगूशी वाटते. ही कांद्याची पात असती, कांद्याची पात आहे ती त्याचे कट वगैरे करायचं, कांदा वगैरे काढून घ्यायचा आणि तशीच पेपरमध्ये गुंडाळायची, धुवायची नाही. पेपरमध्ये गुंडळून तशीच ठेवायची फ्रीजमध्ये, तरी ती पाच सहा दिवस चांगली राहते. आहे तशीच हिरवी गार अशी पा कांद्याची पात राहते, तर अजिबात खराब होत नाही. आणि पालक पण छान राहतो, न एक आठ दहा दिवस तरी छान राहतो. तर तुम्हाला ही टिप्स आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि पालकची रेसिपी माझ्या यूट्यूब चॅनलला, पालक पनीर कशी करायची ती रेसिपी माझ्या यूट्यूब चॅनलला अपलोड केलेली आहे, तुम्ही नक्की जाऊन चेक करू शकता. तर शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.